काम आहे. सांगू तुला, तुझ्यासोबत मला एक
तुझी जातच नेमकी कुत्र्याची आहे, नाही सुधारणार कधी तू. शेवटी कुत्र्याची शेपट वाकडी ती वाकडीच असते.
काय म्हणालीस तू मला? कुत्रा? अगं हो, आहेच मी कुत्रा. पण मी काही साधा सुधा कुत्रा नाही, तर मी आहे शिकारी कुत्रा. आणि आणि म्हणूनच मला तुझ्यासारखं कोवळे भक्ष्य दिसलं की माझ्या तना मनात अशी तारुण्याची नशा चढायला लागते.
नीच चांडाळा, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही. मला मुकाट्याने जाऊ दे, नाही तर याचे परिणाम खूप वाईट होतील.
अगं तुला बोलायचं नसेल पण मला बोलायचं आहे ना.
नालायका, तुला माझ्याशी बोलण्याची लायकी तरी आहे का? बाजूला हो आणि सोड माझा मार्ग, मला जाऊ दे.
हा का का तुझा पाठलाग करू नको मी? अगं का तुझा पाठलाग करू नको सांग ना. अगं खरं म्हणजे ना मला तुझ्या तारुण्याचा ध्यासच लागला. अगं डोळ्यासमोर दिसते हे तुझं फक्त मुसमुशीत आणि कोवळं चेहरा. आणि म्हणूनच मी तुझ्या मागे मागे येतो आपली इच्छा पूर्ती करायला अगदी कुत्र्यासारखा.
नीच नराधमा, तुला काय वाटलं? ही सुमन आपली अब्रू अशी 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 बाजारात मांडेल म्हणून असं वाटलं तुला? अरे बघितलंस का आपल्या थोबाड आरशामध्ये? याद राख, पुन्हा माझ्यासमोर कधी आलास तर माझ्या पायाची सँडल आहे ना, ती सँडल तुझा चेहराच रंगवीन.
हे सुमन डार्लिंग, अगं तू समजतेस तितकाही काही वाईट नाही ग मी. अगं खरंच खरंच मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो ग. मग काय म्हणतेस, आहेस का तयार माझ्याशी गुलुगुलू करायला?
नालायक चांडाळा, असा बेभान वागण्याचा प्रयत्न करू नकोस.
मी हे सगळं सहन करत आहे कारण तू शिवाचा मित्र आहेस. आणि यापुढे कधी जर असं वागलास ना तर लक्षात ठेव.
काय करशील ग तू? काय करशील सांग ना, काय करशील? अगं तू एक साधारणस गवत खाणारा कोकरू, अगं तुला काय करणार या वाघाच्या पंजाचं अस्तित्व? गरीब गाय चाली मला शहाणपणात सांगायला निघाली. अगं बघतोस, अगं बघतोस तुला आज माझ्या पाशातून कोण वाचवतो? अगं ये, अगं ये माझ्या जवळ ये.
अरे नालायका, थुंकते मी तुझ्यावर. तुला काय वाटलं मी गवत खाणारा गोखरू आहे? अरे आग आहे ही सुमन, आग. आणि ह्या आगीला जर तू हात लावशील ना तर जळून भस्म होशील इथे, कळलं का तुला? आणि माझी ही थापड सदैव तुझ्या लक्षात राहील. आज फक्त थापडच मारली आहे आणि पुन्हा जर माझ्या वाटेला आलास ना, काय करेल ही सुमन याचा तुला अंदाज नाहीये, कळलं का?
खूप बोललीस तू. अगं माझ्या गालावरती थापड मारलीस काय? अगं आता बघ या रुद्राचा रुद्र अवतार. तर नावाचा रुद्रकांत गावडे नाही. ये माझ्या जवळ ये.
हात टाकतोय.
साल्या, तुझी एवढी मजाल? साल्या, आमच्या देशमुख घराच्या इज्जतीवर हात टाकतोस? अबे, तुला जमिनीत उभा नाही घातलं ना तर नावाचा निलू नाही, समजलं?
अरे वाचव रे मला. अरे हा नराधम माझी अब्रू लुटण्याचा प्रयत्न करत होता.
मॅडम, हो, तुम्ही घाबरू नका. हा निलेश पासून असताना तुमच्या अब्रूला काय, त्याच्या केसाला स्पर्श करण्याच्या लायकीचा राहणार नाही.
ए, साल्या! अबे बाजूला हो, नाहीतर साल्या फुकटच मरणागती करशील.
अबे राक्षसा! अबे, कोण कुणाला मारतो या समाजात पडेल तुला, समजलं? अबे, तुझा काळ जवळ आहे, समजलं? तुला आता देवाला आपल्या देवाला स्मरण.
ए साल्या, तू मला मारणार? तू मला मारणार? चल मार.
जाऊ दे निलेश, सोड त्याला. अरे सोड त्याला, जाऊ दे. अरे याने केलेल्या कर्माची शिक्षा याला मिळाली आहे. तू उगाच या पापी माणसाच्या रक्ताने आपले हात रंगवू नकोस.
अबे राक्षसा! अबे, आज मॅडम म्हणते म्हणून सोडलं तुला. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जर का अशी वाईट नजर ठेवण्याचा प्रयत्न जर केलास ना, अबे डोळे काढून हातात घेईन तुझ्या, समजलास? बस चल है. मॅडम, हो, चला तुम्ही. हो, सगळे वाट बघून चिंताग्रस्त झाले.
निलेश, अरे आज तुझी माझी अब्रू वाचवली. अरे तुझे उपकार मी हे जन्मभर विसरणार नाही.
चला मॅडम, चला.
ए सुमन, हे मला वाटलं होतं की तू एक गवत खाणार साधं कोकरू असशील, पण अगं तुझ्या धमन्यांमध्ये तारुण्याचं खवळलेलं रक्त आहे, रक्त. माझ्या गालावरती थापाळ मारतेस काय? आला तो या जमिनीचा नौकर माझ्यावर हात उचलतो नाही? हे सुमे, साली साली या माझ्या थोबाडावरती थुंकून गेली थुंकून. पण एक गोष्ट लक्षात ठेव सुमन, अगं हा रुद्रकांत गावडे आहे ना, आपल्या अपमानाचा बदला नक्कीच घेईल. अगं नाही तुझ्या आयुष्याच्या अशा चिंदड्या चिंदड्या केल्या ना तर नाव सांगणार नाही रुद्रकांत गावडे. अगं पुन्हा एक लक्षात ठेव सुमन, अगं तुझ्या आयुष्याला लागलंय आता ते होईल, आणि तू आता माझ्यापासून सांभाळून राहा.